नमस्कार. आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांचे बायोमेट्रिक व फेस रिडिंग हजेरीनुसारच वेतन अदा करावे असे आरोग्य विभागाच्या मुंबई आयुक्तांचे नुकतेच आदेश आलेले आहेत. परंतु सदरचे कर्मचारी तांडावस्ती, गावे इत्यादी क्षेत्रीय ठिकाणी सतत बदलत असतात. त्यांच्या कामाचे तास निश्चित नसून वैद्यकीय सेवेसाठी चोवीस तास कार्यरत असतात. अपुरे मनुष्यबळ व जागा रिक्त असल्याने अतिरिक्त पदभार त्यांच्याकडे आहे. रात्रंदिवस सेवा देणाऱ्या आरोग्य विभागातील या कर्मचाऱ्यांना हजेरीपत्रकानुसारच वेतन अदा करावे. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या आरोग्य सेवा आयुक्तालयाअंतर्गत कार्यरत गट क व गट ड संवर्गाकरिता नियुक्ती प्राधिकारी घोषित केलेले रद्द करणे व या कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यासंदर्भात परिवर्तन कुष्ठरोग कर्मचारी संघटनेच्या वतीने कोल्हापूरचे पालकमंत्री व महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांची कोल्हापुरात भेट घेण्यात आली. महाराष्ट्र राज्य परिवर्तन कुष्ठरोग कर्मचारी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी माननीय आरोग्यमंत्री यांच्याशी सविस्तर चर्चा केली व लेखी निवेदन दिले. यावेळी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाला. यावेळी संघटनेचे राज्याध्यक्ष जगन्नाथ ढगे, कोषाध्यक्ष प्रवीण काळभोर, विभागीय सहाय्यक सरदार चोपडे, सतीश मलमे, अशोक वाडकर, महादेव पाटील, संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते आरोग्यमंत्री आबिटकर यांचा सत्कार करण्यात आला.